शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा यांच्याकडून विविध कामांचा लोकार्पण सोहळा. शहापूर तालुक्यातील आध्यात्मिक आणि नामांकित तीर्थक्षेत्र चेरवली मठ येथे शहापूरचे कार्यसम्राट आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्याने शहापूर तालुक्यातील विकास कामांसाठी भरघोस निधी प्राप्त झाला आहे. अशा विविध कामांसाठी शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा अगदी पुरेपूरपणे आर्थिक निधीचे नियोजन शहापूर तालुक्यासाठी करीत आहेत. तालुक्यातील चेरवली मठ येथे विकास कामे लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे, शहापूर तालुका अध्यक्षा डॉक्टर मनोहर सासे, महिला तालुका अध्यक्षा सविता मोरगे, तालुका उपाध्यक्षा पडवळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहापूर तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील भाविक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहापूर तालुक्यामध्ये प्रथमच तीर्थक्षेत्राचे अशा प्रकारचे भव्य दिव्य स्वरूप पाहायला मिळणार आहे. तरी संपूर्ण महाराष्ट्रातील भाविक भक्त तसेच पर्यटकांनी सुंदर असा चेरवली मठ पाहण्याचा व पर्यटनाचा आनंद घ्यावा, असे चेरवली मठ व्यवस्थापनामार्फत आवाहन करण्यात आले आहे. आमदार दौलत दरोडा यांच्या सहकार्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमदार दौलत दरोडा यांचे आभार मानले आहेत. तर महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळे यांनी तालुक्यातील विकास कामांसाठी आमदार दौलत दरोडा हे नेहमीच प्रयत्नशील असतात, असे म्हटले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.